माझ्या कथेचं नाव आहे मास्तर. बोमलाच्या वाडीचं गाव हे पंचक्रोशीत प्रसिद्ध होतं. आता ते कसं प्रसिद्ध होतं ते तुम्हाला पुढं पुढं समजेल. या बोमलाच्या वाडीत देसाई मास्तरांची बदली झाली. देसाई मास्तरांची आधीची दहा वर्ष बोमलाच्या बाजूच्या वाडीतच गेलेली होती. म्हणून जसं देसाई मास्तरांना समजलं की मला बोमलाची वाडी मिळाली, देसाई मास्तराचं काळीज थोडं धडधड करायला लागलं. आता बोमलाची वाडी तशी अतरंगीच होती आणि त्या वाडीतली शाळा, शाळेतली पोरं सारं काही अतरंगी होती. मास्तर दुसऱ्या दिवशी बोमलाच्या वाडीत गेले आणि कापरं भरत भरत हेडमास्तरांच्या रूममध्ये गेले. हेडमास्तरांच्या रूममध्ये गेल्यावर मास्तरांनी त्यांचं स्वागत, मास्तर आजपासून तुम्ही आपल्या वाडीतल्या पोराला इंग्रजी शिकवायचं बरं का. आता दहा वर्ष मराठी शिकवलेल्या माणसानं इंग्रजी शिकवायचं म्हणजे देसाई मास्तराला जरा कापरं भरलं. पण आता जो विषय मिळाला तो आपण आपला बी पक्का करू आणि पोरांचा बी पक्का करू असं देसाई मास्तरांनी मनोमन ठरवलं. आणि हळूच हेडमास्तरांनी सगळ्या शाळात बाद असलेला, अतरंगी असलेला सातवी ब चा वर्ग देसाई मास्तरांच्या पदरात टाकला. आता त्या संपूर्ण शाळेतले सगळे मास्तर ज्या वर्गाला वैतागले होते तो वर्ग देसाई मास्तराच्या पदरी पडला. आता सातवी बचा वर्ग म्हणजे कसा होता, तर सातवी वर्गा सातवी बच्या वर्गामध्ये रोजच्या माऱ्या माऱ्या, रोजचे भांडण, रोजचा धुमधडाका आणि ह्या सगळ्याला सगळे मास्तर वैतागलेले होते. मग हळूच हेडमास्तर देसाई मास्तरांना म्हटले, मास्तर जरा बाई सबुरीनं घ्या. आता तुम्हाला तर माहिती आहे आपण सगळ्या पोरांना समान समजतो, पण जसं आपल्या हाताची बोटं सारखी नसतात तशीच ही पोरं बी आहेत, त्याच्यामुळं आस्ते आस्ते होऊ दे. हेडमास्तरांनी सोडलेला खिडा डोक्यात घेऊन हळूहळू पावलं टाकत देसाई मास्तर सातवी बच्या दारात जाऊन उभे राहिले. देसाई मास्तर सातवी बच्या दारात उभे राहिले आणि वर्गातले वीस पोराचे डोळे हे देसाई मास्तरावर जाऊन थांबले. देसाई मास्तरांनी हळूच एक नजर सगळ्या वर्गात टाकली आणि आपल्या वर्गाचा वर्ग प्रवेश केला. मास्तर वर्गात आले की सगळ्या पोरांनी गुड मॉर्निंग सर, एक साथ नमस्ते म्हणून सरांचं स्वागत केलं. सरांनी सगळ्यांना जागेवर बसायला सांगितलं आणि देसाई मास्तरांनी आता आपली जागा घेतली. सगळेजण टुकूर टुकूर त्या देसाई मास्तरांना बघत होते. आता सगळ्यांना वाटलं हा मास्तर आपल्याला शिकवणार आहे, कारण देसाई मास्तरांना काही राहण्याचा शौक नव्हता. साधे भोळे आपले राहणारे आणि जोरात वारं आलं तर उडून जाईल अशी अंगकाठी असलेले. आणि सातवी बची सगळी पोरं जशी ह्या मास्तराची मोळी विकून खातील अशी. आणि ह्या मास्तराकडं पोरं बघतायत आणि पोरांकडं मास्तर बघतोय. आल्यावर स्वतःच्या जागेवर उठून हळूच देसाई मास्तरांनी आपला परिचय सगळ्या पोरांना दिला आणि पोरांना सांगितलं, पोरांनो आजपासून तुम्ही, मी आणि इंग्रजी सोबतच आहे. असं म्हणल्यानंतर सगळ्या वर्गात सन्नाटा पसरला. आता इंग्रजीचे मास्तर पहिल्याच तासाला आपल्या वर्गात लागली वाट आणि एवढी सगळी शांतता असतानाच धाड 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 पावलं टाकत गण्यानं वर्गात एंट्री घेतली. आता गण्यानं वर्गात एंट्री घेतली आणि बाबा शांतच झालं. आपण आपल्याच वर्गात आलोय का आज आपल्या वर्गात पोरं आले नाही असं गण्याला वाटलं. कारण त्याच्या वर्गात एक क्षणाची शांतता नसायची, तिथं इतका मोठा सन्नाटा पसरलेला होता. सगळ्यांनी गण्याकडं पाहिलं आणि पुन्हा हळूच मास्तरांकडं पाहिलं. आता सगळ्यांना वाटलं लागली वाट. आणि मग गण्याला मास्तरांनी वर्गात घेतलं आणि सांगितलं, गण्या तू, मी आणि इंग्रजी इथून पुढं सोबत. गण्याने हळूच खाली मान घातली आणि आपल्या जागेवर जाऊन बसला. तसं गण्याचा अभ्यासाचा आणि पुस्तकाचा अर्थार्थी काही संबंध नव्हता. गण्याची शाळा वर्गात कमी आणि शाळेच्या बाहेरच जास्त भरायची. गण्याला नदीत पोहायला आवडायचं, झाडावरचे आंबे तोडायला आवडायचं, लोकांच्या झाडावरच्या चिंचा तोडायला आवडायचं. म्हणजे सगळ्या गावानं वैताग आणणारं पोरगं म्हणजे गण्या होता. आणि असा हा गण्या, आता ह्या गण्याला देसाई मास्तर इंग्रजी शिकवणार होते. पण देसाई मास्तर दिसायला जरी कसे असले तरी शिकवण्याच्या बाबतीत लई झाक होते. त्यांनी स्वतः अभ्यास करून करून पोरांना शिकवायला सुरुवात केली. पहिल्याच दिवशी देसाई मास्तरांना अंदाज आला होता की गण्या आपला काही ताब्यात लवकर येणार नाही. म्हणजे गण्या पुढं आणि देसाई मास्तर माग असं काहीतरी गणित राहणार आहे. म्हणून देसाई मास्तरांनी आपली तयारी सुरू केली आणि गोड गळ्यानं कविता शिकवणं, सोप्या सोप्या शब्दात इंग्रजी गोष्टी सांगणं, असं करून करून पोरांना इंग्रजीची गोडी लावायला लागले. आणि हळूहळू दोन एक महिन्यामध्ये त्यांच्या वर्गात जरा फरक बी दिसायला लागला. सगळ्या शाळेत अतरंगी म्हणून निवडला जाणारा हा सातवी बचा वर्ग शांतही दिसू लागला आणि मास्तरमुळं पोरं अभ्यास करताना बी दिसू लागली. पण या सगळ्यामध्ये गण्या अजून म्हणावा तसा रुळला नव्हता. गण्याला मास्तरपर्यंत पोहोचायला आणि मास्तरला गण्यापर्यंत पोहोचायला अजून बी दोन पावलाचं अंतर होतंच. गण्याच्या भविष्याची चिंता देसाई मास्तरला वाटायची, पण गण्याला अभ्यासाला कसं लावावं हे काही देसाई मास्तरला उमजत नव्हतं. मग देसाई मास्तरांनी एक आयडिया केली. त्यांनी असं ठरवलं की आता आपण आपल्या मार्गाने गण्याला सुधरू. आणि म्हणून देसाई मास्तरांनी अभ्यास सोडून सगळ्या कामात गण्याला सामील करून घेतलं. वर्गाची हाजरी गण्यानंच आणायची, वह्या स्टाफ रूममध्ये गण्यानंच नेऊन ठेवायच्या. देसाई मास्तराचा राईट हँड गण्या झाला होता. आणि देसाई मास्तरांनी हळूहळू गोड गोड बोलून गण्याची सगळी माहिती काढून घेतली होती. देसाई मास्तराला समजलं होतं की गण्याचे मायबाप मजुरीला शहरात राहतात आणि गण्या बिचारा एकटाच आजीकडे राहतो. आणि म्हणून देसाई मास्तरांना गण्याच्या बाबतीत अजून माया यायची. आणि अभ्यास सोडून गण्याचं आणि देसाई मास्तरांचं नातं एकदम छान झालं होतं. असंच दिवस जात होते. पहिली घटक चाचणी आली. गण्या सोडून अख्ख्या वर्गानं सगळ्यांनी चांगलं केलं. हेडमास्तर बी देसाई मास्तरांवर खुश, एवढा असा अतरंगी वर्ग देसाई मास्तरांनी सुधरवला. पण गण्या त्याच्यात नव्हता. असंच एके दिवशी एके रात्री गण्याच्या आजीच्या एकदम छातीत दुखू लागलं. गण्या बिचारा एकटाच घरी होता. अचानक घाबरून गेला आणि पळत पळत देसाई मास्तरकडे गेला. देसाई मास्तरांनी बी परिस्थितीचं भान ठेवून गण्याच्या आजीला शहराच्या दवाखान्यात दाखल केलं. तिथं गेल्यानंतर गण्याला तर काहीच समजत नव्हतं. वेगळे वेगळे फॉर्म भरावे लागायचे, पैसे भरायची जागा वेगळी, रिपोर्ट घ्यायची जागा वेगळी, रक्त द्यायची जागा वेगळी आणि दुसरी अजून ऍडमिट करायची जागा वेगळी, सगळीकडचे फॉर्म वेगळे, सगळं काही इंग्रजीतून. गण्या हक्का बक्का झाला आणि गण्याला काही सुधरत नव्हतं. पण देसाई मास्तरांनी सगळं सांभाळून घेतलं आणि गण्याच्या आजीला त्यांनी तिथं दाखल केलं.
गण्या एका कोपऱ्यात राहून देसाई मास्तराला बघत होता आणि हळूहळू आपल्या मनामध्ये विचार करत होता की आपले देसाई मास्तर आपण शिकावं म्हणून आपल्या किती मागं लागत होते आणि आपण आपल्या मास्तरचं न ऐकता आपण आपल्या उनाडक्या करण्यातच होतो. गण्याच्या डोळ्यात पश्चातापाचे आसू येऊ लागले आणि गण्या विचार करू लागला, मी जर देसाई मास्तर सारखा शिकलो तर मी पण अशा कितीतरी गण्याला उपयोगी पडल. आणि म्हणून गण्या धावत पळत देसाई मास्तरांच्या गळ्यात पडला आणि देसाई मास्तरांची माफी मागू लागला. आणि देसाई मास्तरांनी गण्याला गळ्याला लावून घेतलं आणि सांगितलं, गण्या अजून बी वेळ गेली नाही बरं का, तू अजून पण माझ्यासारखा होऊ शकतो. आणि गण्याला हे मनोमन पटलं आणि गण्यानं स्वतःला बदलायचं ठरवलं. साध्या भोळ्या आणि प्रेमाने देसाई मास्तरने अतरंगी उनाड वाया गेलेल्या म्हणून समजल्या जाणाऱ्या गण्याला बदलवलं आणि त्याच्या अंधारलेल्या भविष्यात शिक्षणाचा उजेड आणला, शिक्षणाचा उजेड आणला. धन्यवाद.